नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातील एका महत्त्वपूर्ण घटनेवर चर्चा करणार आहोत. दिवंगत सरपंच Santosh Deshmukh यांच्या कुटुंबाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या घराचे भूमिपूजन नुकतेच पार पडले. Santosh Deshmukh यांचे अचानक निधन झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. मात्र मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेल्या वचनानुसार त्यांच्या कुटुंबाला आता एक पक्के घर मिळणार आहे. ही संपूर्ण कहाणी काय आहे, Santosh Deshmukh यांचा जीवन प्रवास कसा होता आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नक्की काय मदत केली, चला तर या विषयावर सविस्तर चर्चा करूयात. Santosh Deshmukh हे बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच. ते सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर होते आणि गावाच्या विकासासाठी झटत होते. विशेष म्हणजे त्यांचे एक स्वप्न होतं की गावातील प्रत्येक कुटुंबाचं स्वतःचं पक्कं घर असावं. त्यांच्या दृष्टीने विकास म्हणजे केवळ रस्ते किंवा पाणी पुरवठा नव्हता, तर प्रत्येक घर सुरक्षित आणि मजबूत असावं ही त्यांची भूमिका होती. दुर्दैवाने काही महिन्यांपूर्वी Santosh Deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाला अनेक समस्यांचा सामना करावा लागला. यातच देशमुख कुटुंबाला पक्के घर देण्याचे आश्वासन एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. शिंदे यांनी केवळ घोषणा केली नाही, तर प्रत्यक्ष कृती करत भूमिपूजनही पार पडलं. नारायणगडाच्या महंतांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी अनिल जगताप, सचिन मुळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. हे घर केवळ देशमुख कुटुंबासाठी नव्हे, तर संपूर्ण गावासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. तीन ते चार महिन्यानंतर हे घर पूर्ण होईल असा अंदाज आहे. गावकऱ्यांच्या मते Santosh Deshmukh हे गावासाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या आठवणींना उजाळा देताना गावकरी सांगतात की ते नेहमी गरीब आणि वंचित लोकांसाठी कार्यरत होते. गावातील एक ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं, देशमुख साहेब नेहमी म्हणायचे की माझे घर शेवटी होईल, आधी गावकऱ्यांची घरे व्हायला हवीत. आज त्यांचे घर पूर्ण होत आहे, पण ते नाहीत, हा खूप भावनिक क्षण आहे. त्याचप्रमाणे एका स्थानिक युवकाने सांगितलं, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जे केलं ते खूप मोठं आहे. त्यांनी एक नेता म्हणून आपलं वचन पूर्ण केलं. मित्रांनो, एकनाथ शिंदे हे आपल्या लोकहितकारी धोरणांसाठी ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात अनेक लोककल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत. Santosh Deshmukh यांच्या कुटुंबासाठी केलेली ही मदत म्हणजे त्यांची लोकांसाठी असलेली तळमळ दर्शवते. मित्रांनो, एखादा नेता फक्त आश्वासन देतो की प्रत्यक्ष कृती करतो हे खूप महत्त्वाचं असतं. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या वचनाची पूर्तता केली आणि त्यामुळे त्यांचा निर्णय आज चर्चेचा विषय बनला. तुम्हाला काय वाटतं, एका सामान्य नागरिकाच्या मदतीला पुढे येणाऱ्या नेत्यांनी अधिक प्रोत्साहन द्यावे का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत सुरक्षित राहा आणि समाजहितासाठी कार्यरत राहा. धन्यवाद.